नमस्कार. ई-साहित्य प्रतिष्ठान सादर करीत आहे लघुकथा संग्रह. Dr. Manohar Surwade लिखित खूळ हा लघुकथा संग्रह आहे. आजची आपली कथा चालली आहे पाचवी, नराचा नारायण. संध्याकाळ म्हणजे आमची बाहेर फिरण्याची वेळ. ऑफिसचं काम नुकतंच आरामशीर असल्याने घाम गळत नव्हता की पोटातलं अन्नही जिरत नव्हतं. मग काहीतरी हालचाल करणं आवश्यक वाटत होतं. इथे व्यायामाची सवय कोणी लावली नव्हती किंवा कोणाचं काही कोणी ऐकलंही नव्हतं, म्हणून फिरायला जाणं बरं वाटत होतं. 5 वाजेनंतर तहसीलमधील तेलीसाहेब घरी आले की फ्रेश व्हायचं, चहा घेतला की मला हाक मारायचे. नेहमीप्रमाणे मला त्यांनी आवाज दिला, काय गुरुजी, काय करताय? त्यांचं घर माझ्या घरासमोरच होतं. मध्ये एक रस्ता गेलेला होता. मग त्यांचा आवाज ऐकून मी ओट्यावर आलो. काही नाही, बसलो होतो TV पाहत. चला जाऊया जरा फिरायला. बरं, मी तयारी करतो. तयारी करायची म्हणजे काही लग्नाला जायचं नव्हतं, त्यामुळे नुसते हातपाय धुतले, अंगात कपडे चढवले आणि रस्त्यावर आलो. थोडं पुढे गेलो म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी जाणारा मुख्य रस्ता लागतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला म्हशीनी टाकलेल्या पोहट्यासारख्या कॉलन्या तयार झालेल्या होत्या. कशा तरी वेड्या वाकड्या रचनेच्या. फासेपारध्यांचं पाल तरी एका लाईनीत असतात. अशा बेढप तिरक्या तारप्या वाकड्या तिकड्या कॉलनीतून आम्ही बाहेर पडलो. तिथून समोरच महादेवाची टेकडी होती. त्यावर चढायचं, तिथे जाऊन बसायचं, अंधार पडला की घरी परतायचं. ही आमची आरोग्य ड्युटी होती. चालत चालत आम्ही टेकडीच्या पायथ्याशी पोचलो. आम्ही दोघंही तरुण, त्यामुळे टेकडी चढताना धाप लागेल याची भीती काही आम्हाला नव्हती. पण आणखीन एक सोय झाली होती. कोण्यातरी माथेपुरू रिकाम टेकड्यांनी त्या टेकडीला पायऱ्या केल्या होत्या. मी तेली साहेबांच्या उर्फ MKच्या कॉलनीत नवीन असल्यामुळे त्या टेकडीच्या घडामोडीबाबत मला काहीही कल्पना नव्हती. अज्ञान दाखवून बरेच दिवसापासून मनात असलेली जिज्ञासा मी बोलून दाखवली. टेकडीले पायऱ्या केल्याने एक चांगली सोय झाली बघा. म्हातारे कोतारे सर्व लहान मोठे सर्वांना सहज वर जाता येईल बघा. तुम्हाला का माहीतच नव्हतं मग? या पायऱ्या मागच्या वर्षीच बनवल्या आहेत. मोठ्या आनंदाने तेली साहेब फुशारकी मारत बोलत होते. हो का? मले खोली बदलून 6-7 महिनेच झाले ना, त्यामुळे इकडं काय घडलं काही समजलंच नाही. त्याचा इतिहास मोठा मजेदार आहे गुरु. MKने टेकडीच्या इतिहासाला हात घातला. आम्ही एक एक पायरी चढत वर पोचलो. चांगली जागा पाहून बसलो आणि मग ते मला म्हणाले, समोर वडाचं झाड लावलं आहे ना? हो मग? एक वडाची फांदी लावली होती, त्याकडे मी पाहून बोललो. आणि तो भगवा झेंडा? MKने जिज्ञासा ताणत एक एक धागा उकलत नेला. मी होकार देत गेलो. हां, हे सगळं काम आमदार आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी केलं. म्हणजे? मी प्रश्न केला. एका रात्रीत हा चमत्कार घडला.
एमकेचा उत्साह वाढत गेला होता. मी पुन्हा उत्सुकता प्रकट केली. त्याचं असं झालं, तिथे हमीद चाच्याने त्याच्या कार्यकर्त्यांसह हिरवा झेंडा उभा केला होता. मग काय, आमदार आले ते काही पचलं नव्हतं. आमदार, सरपंच आणि त्यांचे कार्यकर्ते इथे आले. त्यांनी तो हिरवा झेंडा उपटून फेकून दिला आणि तिथे भगवा झेंडा काढला. का बरं? एमकेला माझा प्रश्न विचित्र वाटला होता. माझ्याकडे तिरपी नजर टाकत ते म्हणाले, कारण तिथे पिराचं थडगं म्हणजे दर्गा होणार होता. मग काय बिघडलं असतं? झाला असता ना तर झाला असता. आजारी पडल्यावर काही लोक पिरोबाला नवस बी करतातच की नाही? पण तुम्हाला माहिती आहे, आमदार म्हणजे कट्टर हिंदुत्ववादी आहेत. त्यांना ते कसं सहन झालं असतं? पुन्हा तिथे दर्गा झाला असता आणि तर हे टेकडी त्या धर्माची झाली नसती का? नाहीतरी टेकडी का कोणाच्या बापाने निर्माण केली आहे का रे? कोणी बी तिचा वापर करू शकतो. ते तर निसर्गाची खाण आहे. कोणाची मक्तेदारी थोडीच आहे तिथे. मी म्हटलं, पण लोकांच्या भावना तशा नाहीत ना. मग काय झालं? मी पुन्हा विचारलं. मग सकाळी काजीपुराची बातमी पोचली. तिकडं सगळा गोंधळ उडाला. धर्मभावनेने पेट घेतला. म्हणजे मागच्या वर्षी जी घटना घडली ती यामुळेच की काय? मी विचारलं. हो, जी दंगल झाली होती ना ती यामुळेच होती. बघा एमके, लोक किती मूर्ख आहे. मी म्हणतो, ही टेकडी तिची ती उभी आहे, कोणाच्या आध्यात ना मध्यात. देवबी ज्याचा त्याचा आपापल्या जागी आहे. मग माणसं उगीच जीव का घेतात एकमेकांचे? तसं नाही गुरु, समोर बघा, ते गाव झाडीत लपलंय बघा. आता त्या गावात काय चाललंय ते आपल्याला दिसत नाही. त्यातून जाळ निघतो की धूर निघतो तेही सांगता येणार नाही. तसं या समाजाच्या पुढाऱ्यांचं आहे बघा. त्यांच्या मनातलं समाजातील लोकांना काहीही कळत नसतं. मी म्हणतो, कोणाचं काय केलं तुम्ही सांगा ना. नेहरू चौकात ते दंगल झाली तेव्हा सामान्य लोकांच्या टपऱ्यांची, हॉटेलांची जाळपोळ झाली. त्यांचा विचारांचा संसार उघड्यावर पडला व. पण धर्माच्या नावाखाली रस्त्यावर येणाऱ्यांना अक्कल पाहिजे ना. ते तर शक्यच नाही आहे. या देशाचा इतिहास देवधर्मातून निर्माण झालेला आहे. पण सहिष्णुतेची जाणीव कोणाला आहे? आणि म्हणूनच तर अशा गोष्टी घडतात. ते पहा, रस्त्याने एक बैलगाडी जात आहे. गाडीत शेतकरी, शेतमजूर बसले आहेत. बैल चालले आहेत त्यांच्या घराच्या दिशेने. त्यांना दिशा दाखवावी लागते का? लागत नाही. नेहमीप्रमाणे ते बरोबर चाललेले आहेत. कारण घर, शेत, काम हेच त्यांचं जीवन आणि जगणं हे त्यांना कळून चुकलं आहे. म्हणून ते वेगळ्या मार्गाने जाताना दिसत नाही. गेले तर मालक फटकारे मारीन ही त्यांना जाणीव आहे. पुन्हा त्या शेतकरी शेतमजुरांच्या मनात तर आशा, आकांक्षा आणि जगण्याशिवाय कोणताच विचार नसेल. बरोबर आहे ना?
तुम्ही म्हणता ते ठीक आहे गुरु, पण जेव्हा देवधर्माचा प्रश्न निर्माण होतो ना, तेव्हा हाच शेतकरी, हाच शेतमजूर जगण्याच्या विचारापेक्षा धर्माचा विचार करतो आणि त्याच्या मनाचा बैल फटकाऱ्यांची पर्वा न करता कुठेतरी उधळत जातो. ते बी बरोबरच आहे. म्हणूनच या टेकडीला श्रद्धेचं स्थान मिळालं आहे. तेच म्हणतो मी. पहिलं कोणी इकडे फिरूनही पाहत नव्हतं. आता दर सोमवारी बाया, माणसं, मुलं, पोरं, पोरी इथं येतात. महादेवाच्या पिंडीला बेलपानं वाहतात. वा, छान आहे. लोकांना तेच पाहिजे आणि आमच्या पुढाऱ्यांनाही तेच पाहिजे. तसं घडलं म्हणजे मूर्खाच्या बाजारात त्यांचा भाव वाढतो आणि जाती धर्माची फळं भरपूर त्यांना मिळतात. पण लोकांना काय मिळतं? डोंबल. यालाच म्हणतात आजची राजनीती. एमकेने नेमकं बोट ठेवून राजकारणाकडे वळवलं. पण माझी काही बोलण्याची इच्छाच नव्हती. आम्ही विषय बदलला. वेळ टळत गेली. सूर्य हळूहळू डोंगराआड जात होता. आकाशात रक्त लालिमा पसरला होता. पश्चिम दिशेकडील आकाशात रक्तपात झाल्याचा भास होत होता. लाल, पांढरा, भुरकट, काळसर, हिरवा, पिवळा असे सृष्टीचे अनेक रंग नजरेत भरत होते. शेतात कामाला गेलेली गडी माणसं घराकडे परतत होती. आम्हीही हवापालट करून घराचा रस्ता धरला होता. वरवर बोलणं सुरू होतं, पण मनात कितीतरी घटनांच्या मालिका हॉरर शोसारख्या डोळ्यासमोर येत होत्या. घरी आलो तरी आमदार काही डोक्यातून जात नव्हता. राहून राहून डोळ्यासमोर तो दिसतच होता. गोरा गोमटा भरदार शरीराचा तरुण गडी. त्याच्या नसानसातून वंश परंपरागत सरंजामी असलेल्या जहागीरदारीचं तेज चकाकत होतं. बापजाद्यांच्या जमान्यापासून आलेला रक्तगुण त्याच्यात झळकत होता. इथल्या मातीतून ते बीज जन्मलेलं वाटतच नव्हतं. आमदार नारायणराव जहागीरदार उर्फ नारायण दादा तरुण तडफदार म्हणून सर्वांच्या मनात भरलेला होता. तो माझा एकेकाळचा वर्गमित्र होता. तो आणि मी कॉलेजलाही बरोबर होतो. त्याच्या घरी भरपूर जमीन होती. तो घरचा खूप श्रीमंतही होता. आम्ही त्याच्या मानाने खूप गरीब, पण तो अकलेच्या तुलनेत आमच्या मागे होता. तरीही श्रीमंतीमुळे आणि त्याचा बाप कॉलेजचा डायरेक्टर असल्यामुळे त्याची कॉलेजमध्ये हवा होती. मुळात देखणाही होता. आम्ही त्याला नाऱ्याच म्हणत असू. त्याचा स्वभावही चळवळ्या होता. तो कॉलेजच्या सांस्कृतिक कार्यक्रमापासून तर विद्यार्थी चळवळीपर्यंत पुढेच असायचा. प्राध्यापक तर त्याला डोक्यावर घेऊन कौतुक करायचे.
त्याच्या बापाची सत्ता आणि पैसा याचा आशीर्वाद त्याला मिळालेला होता. त्यामुळे तो बहिर्मुखी म्हणून अनेक सुंदर मुलीही त्याच्या मागे पळायच्या. मग आम्ही गमतीने म्हणायचो देखील, हे बघ नार्या, अरे तू काही इंडियन नाही आहे, इथे आलेल्या इंग्रजांनी तुझ्यावर कृपा केली आहे म्हणून तू इथल्या माणसांपेक्षा वेगळा दिसतो, पण ते इंग्रजांचं रक्त तरी आजच्या मुलीमध्ये उतरवू नकोस. तर त्याचा द्वेष करणाऱ्या मुलं म्हणायचे, इंग्रजांच्या पोटचा आहेस डॅश डॅश कडू बेण्याचा, कशाच्या भरोशावर एवढी श्रीमंती लाभली आहे त्याला? त्याचे का बापजाते घामगाळ्याला गेलते वावरात? आबे, त्याचं देखणं रूपच सांगतं की इंग्रजांची अनुवंशिकता त्याच्यात उतरली आहे. पण आमच्या ग्रुपचं म्हणणं तो हसण्यावरही न्यायचा. नार्या तसा सरळ साध्या स्वभावाचा होता, पण कॉलेजमध्ये अनेक लफड्यांच्या बाबतीत अव्वल नंबर असायचा. त्यांनी किती पोरींचं कसं ॲबॉर्शन केलं याची माहिती फक्त आम्हालाच होती. तशी लोकांमध्ये आणि गावातही चर्चा होती, पण मोठ्या घरची गोष्ट झाकली मूठ 1.25 लाखाची तशीच राहिलेली होती. मोठ्या लोकांनी केलेल्या गोष्टी लोक हाडं चघळणाऱ्या कुत्र्यासारखे मजेत चघळायचे. लोकांना त्याचं कौतुकही वाटायचं. आमचं कॉलेज जीवन संपलं, मी मास्तर झालो, काही मित्र शिपाई आणि कारकूनही बनले होते. विद्यार्थी चळवळीपासून राजकारणात पडलेला नार्या गावचा सरपंच झाला होता. त्यानं तसं काम चांगलंही केलं होतं. नंतर सरपंचाचा तो आमदार झाला. पण लोकांनी त्याला पाहून आमदार केला नव्हता, तर गाड्याबरोबर नाळ्याची यात्रा होते ना, तशी त्याची राजकीय पक्षाबरोबर आमदारकीची जत्रा झाली होती. त्याच्या वेळेला सगळीकडे राजकारणाचे वारे उलटे व्हायले होते. बरीच वर्ष राजकारण करणाऱ्या सत्तेचा लोकांना कंटाळा आला होता. लोकांना काहीतरी बदल पाहिजे होता, म्हणून विरोधी पक्ष सत्तेवर आला. बलात्कारातून अनौरस मूल जन्माला यावं तसा नार्या आमदार म्हणून जन्माला आला होता. मग आमचा नार्या लोकांचा नारायणराव, तर आमचा नारायण दादा झाला होता. राजकारणाचे वारे बदलत गेल्याने तो नराचा नारायण बनला होता. त्याची तर लॉटरीच लागलेली होती. विरोधी पार्टीने देशभर धर्मभावनेचं वातावरण तयार केलं होतं. मस्जिद पाडली होती, परधर्मीय लोक दुखावले होते. विशिष्ट दिवशी पाडली म्हणून दलित लोक नाराज झाले होते. यात अल्पसंख्याकांची बाजू घेणारे, त्यांना गोंजारणारे सरकार त्यांना खुश ठेवण्यात कमी पडलं आणि धर्मांध शक्तींना ते पावलेलं होतं. आमचा नार्या अभ्यासात कमी असला, परीक्षेच्या नावाने ढब्बू असला तरी राजकारणात मात्र धूर्त होता. त्यांनी भीमनगरमधील शंकर सपकाळे या ग्रामपंचायत सदस्याला घरी बोलावून घेतलं. सर्वजण कार्यकर्त्यांच्या हॉलमध्ये जमले होते. प्रचाराचे डावपेच आखण्यास सुरुवात झालेली होती. शंकर काका, सध्याचं वातावरण कसं आहे ते तुम्हाला माहीत आहे. तुमच्या वाड्यातली मतं फुटायला नको पाहिजेत.
तुम्ही तुमच्या लोकांना समजून सांगा, पटवून द्या. आपण काही शिक्षित तरुणांना फॅक्टरीत नोकरी देणार आहे हे त्यांना सांगा आणि आपली सीट आली म्हणजे तुम्हाला सरपंच करणार आहे हेही सांगायला विसरू नका. दादा, तुम्ही काही काळजी करू नका बघा, मी आहे ना, अगदी बिनफिकीर राहा. एक मत इकडं तिकडं होणार नाही. हां, तेच झालं पाहिजे. म्हणजे त्याचं काय आहे, लोकांना एकदा पटवून दिलं की काम होतं बघा. त्यांना म्हणा त्या मागच्या घटना झाल्या गेल्या विसरून जा म्हणावं आणि पुढचा विचार करा. नारायणरावांनी शंकरकाकांना सरपंचात गाजर दाखवलं. सोबतच्या मराठेला खूण केली. मराठे काय समजायचा ते समजला. त्यांनी एक पेढ्यांचा डबा आणला आणि शंकरकाकांच्या हाती दिला. त्यात 100-100चं बंडल होतं. मोठ्या खुशीत शंकरकाका घरी परतले होते. तीच चाल पुन्हा नारायणरावांनी खेळली. काझीपुरातला हमीद चाचाला उपसरपंच पदाची लालूच दाखवली होती. त्याला मिठाईचा डबा दिला होता आणि सुखसमाधानाने वाटीही लावलं. तसं पाहिलं तर जाती धर्माच्या राजकारणात शंकर आणि हमीद यांच्या लोकांची मतं जास्त होती. मात्र त्यांच्या नेत्यांना सत्तेची अक्कलच नव्हती. नाऱ्याच्या खेळीच इतक्या बेमालूम होत्या की अनेक कारस्थानं करूनही तो जातीय आणि धार्मिक प्रश्नांच्या निर्मितीपासून नामा निराळा राहिला होता. आग लावून द्यायचा आणि पुन्हा आपल्याच हाताने विझवून पीडितांची सहानुभूतीही मिळवायचा. पुन्हा आपत्कालीन प्रसंगी जनसामान्यांच्या मदतीलाही धावून जायचा. त्यामुळेच म्हणा की अन्य कारणांनी म्हणा, तो सर्वांचा दादा बनलेला होता. एखाद्याचं काम करून त्याला मदत करून दहांच्या मनात तो चांगलं स्थान करून बसायचा. त्याच्या गोड बोलण्याचा, स्वभावाचा फायदा त्याला झालेला होता. निवडणुकीच्या वेळी निवडून आला आणि आमदार झाला. आहे की नाही गंमत? यालाच म्हणतात लोकशाहीतील राजकारण. कितीतरी वेळ नाऱ्याचेच विचार मनात घोळत राहिले. आपल्या बरोबरीचा उन्हाळ खोंडासारखा गडी तालुक्यावर राज करतो, पैसा कमवतो, सत्ता पैसा प्रसिद्धी मिळवतो आणि आपण किती स्कॉलर होतो, विद्यापीठात नंबर येणार होता, पण इंटरनल मार्कांनी हुकला ना. सरांनी मार्क दिले नव्हते. नाहीतर पुन्हा एक विचार केला, राजकारण काही आपली जहागिरी नाही आहे, तो धंदा नाही की पेशाही नाही. त्याला खिसा गरम पाहिजे. लोकांना मूर्ख बनवण्याची, लबाड बोलण्याची, समाजसेवेचा आव आणण्याची कला आपल्या रक्तात मुरली पाहिजे. पण आपल्याकडे यातलं काही बी नाही. म्हणून तो विचार न केलेलाच बरा असं मनाला बजावून शांत झालो. देशातील फितुरांना जहागिरी मिळून चांगले दिवस आले होते. त्याच भरवशावर ते स्वातंत्र्योत्तर काळात राजकारणाचे ठेकेदार बनले होते.
ते लोकशाहीतील नवे सरंजामदार वाटत होते. आमचा नाऱ्याही त्याच फितुराची अवलाद होता. रात्र होत गेली तसे मनातले विचार अंधारात गडप होत गेले. सकाळच्या शाळेची तयारी करणं आवश्यक होतं, म्हणून मी दैनंदिन टाचण काढीत बसलो होतो. काय शिकवायचं, कसं शिकवायचं, कोणतं शिकवायचं त्या टाचणात मांडा आणि प्रत्यक्षात आपल्याला पटेल तेच शिकवा हेच चाललेलं. तरीही मुख्याध्यापकांच्या भीतीने टाचण काढायला घेतलं. त्याशिवाय तरी दुसरं काय करता येण्यासारखं होतं? लोक म्हणतात जातीच्या नावावर सवलत मिळाली म्हणून मी मास्तर झालो, तेही सही. जगण्याचं ते साधन मिळालं तेवढंच समाधान. नारायण होता आलं नसलं तरी नर तर झालो. वंशपरंपरेचा वारसा गोंजारत तरी गेलो. कसा तरी मनाची समजूत घालत नेहमीच्या कामाकडे लक्ष दिलं होतं. जाती धर्माच्या डबक्यात उड्या मारून ड्राव ड्राव करीत स्वार्थ साधणाऱ्यांना, त्या बेडकांना बेडूक दादा म्हणत म्हणतच.